ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिव्यांग मंत्रालय दिल्यानं त्यांचे ऋण फेडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा देत असल्याचं प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सांगितलंय. बच्चू कडू हे उल्हासनगर शहरात आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. तसेच सगळ्यांची इच्छा होती ऋण आपल्यावर आहे त्याची पूर्तता करणे, तसेच शिंदे साहेबांनी घेतलेला तेव्हाचा निर्णय आमच्या डोक्यात आहे, तो निर्णय डोक्यात ठेवून आम्ही काम करतोय. दिव्यांग मंत्रालय दिल्यानं आम्ही सोबत आहोत, मंत्रिपद दिलं असतं तर सोबत राहिलो नसतो, असं विधान प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी उल्हासनगरमधील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये केलंय.
सगळ्यांची इच्छा होती का जे ऊन आपल्यावर आहे त्याचा पूर्तता आपण केली पाहिजे आणि म्हणून शिंदे साहेबांना घेतलेला मोठा निर्णय त्यावेळेचा तो आमच्या डोक्यात आहे, दुसरं काही नाही आहे. तेवढं मात्र आम्ही डोक्यात ठेवून काम करतो आहे आणि मग सगळ्यांना विनंती करतोय का दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून सोबत राहावं, दुसरं काही नाही.
15 वर्षात तुमचं
मंत्री दिलं असतं, मंत्रिपद दिलं असतं तर नाही सोबत राहिलो असतं, पण मंत्रालय दिलं म्हणून सोबत राहिलो.
भाजपवर तुम्ही हल्लाबोल केलाय, 15 वर्षात तुमचं 350 गुन्हा दाखल झालाय, काय बोलता?
हल्ला बोल हा काय झाला?
15 वर्षात तुमचं 350 गुन्हे दाखल झाले, तुम्ही काय बोलले भाषणात.
हा, ते काय गुंडागर्दीतले थोडे आहे, सामान्य लोकांसाठी आहे.
तुमचे कार्यकर्ता ठाणे जिल्ह्यात अनेक भ्रष्टाचार ओपन करतात, पण त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही, त्यांच्या पाठीशी कोण असणार?
आता आपण गुन्हे दाखल करू, निवडणूक झाली का 2 दिवस येऊन बसतो ना इकडे. चला, परवाच एक निलंबित झाला, कारवाई होत नाही असं कसं काय सांगताय?
परंतु काही शहरामध्ये चर्चा आहे की त्याच अधिकाऱ्यावर श्रीकांत शिंदे यांचा आशीर्वाद होता आणि वारंवार
तो कोणाचा आशीर्वाद असला, जो करप्ट आहे तो करप्ट आहे, लक्षात घ्या.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.